छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ऐतिहासिक पैठण तालुक्यात सर्वसामान्यांमध्ये समाजसेविका म्हणून आणि आम्ही वाचकच्या संपादिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील धडाडीच्या नेत्या सौ अनिताताई वानखेडे यांनी नुकताच भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री, माजी प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे पाटील यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश घेतला आहे. अनिताताई वानखेडे या भ्रष्टाचार विरोधी काम करणाऱ्या धडाडीच्या नेत्या आहेत. त्यांनी आजपर्यंत शासकीय आणि खाजगी स्तरावरील आणि भ्रष्टाचार बाहेर काढले आहेत. त्याचबरोबर ग्रामीण भागातील समस्यांची जाण असणाऱ्या ग्रामीण भागातील जनतेशी त्यांची जोडलेली नाळ आणि त्यांची काम करण्याची पद्धत यामुळे त्या सर्वदूर परिचित अशा समाजसेविका आहेत. तसेच आम्ही वाचक या साप्ताहिकाच्या संपादिका म्हणून अत्यंत प्रभावीपणे भूमिका पार पाडत आहेत. याचा जनसंपर्क दांडगा आहे. त्याचा फायदा नक्कीच भारतीय जनता पक्षाला होईल आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी वानखेडे ताईंचा फायदाच भाजपाला होईल. त्यांच्या पक्षप्रवेशाचे स्वागत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मराठवाड्यातील भाजपच्या नेत्या पंकजाताई मुंडे, भाजप नेते आणि राज्यपाल हरिभाऊ बागडे, नामदार मंत्री महोदय अतुल सावे, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड, आमदार संजय केनेकर, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आमदार चित्राताई वाघ, जिल्ह्याचे नेते कल्याण नाना गायकवाड, सतीश आहेर, भास्कर कुलकर्णी, पैठणचे माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, तालुका अध्यक्ष लक्ष्मण आवटे, तुषारभाऊ शिसोदे, छत्रभुज शेळके, निखिल गुप्ता, अनिता दाभाडे, सुलोचना सोळंके, नम्रता पटेल, प्रल्हाद ऐखंडे आदींसह अनेकांनी अनिताताई वानखेडे यांच्या प्रवेशाचे स्वागत केले आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.